नमस्ते सर्वांना, Chetana Fashion Tailorमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मला या साडीपासून साडी कव्हर बनवायचे ऑर्डर आलेली आहे. तर माझ्या जवळच्याच मैत्रिणीने मला ही साडी आणून दिलेली आहे. तिने माझे व्हिडिओ बघितलेत. मागच्या वेळेसचा माझा साडीचा साडी बॅगचा साडी कव्हरचा जो व्हिडिओ होता त्यांनी पाहिला आणि त्यांना ते साडी कव्हर खूप आवडलेलं आहे. बऱ्याच मैत्रिणी बाहेरगावी आहेत पण त्यांनाही आवडलेलं आहे, पण तिकडे तर जाऊ शकत नाही द्यायला. तर इथे माझ्या मैत्रिणीने ही साडी आणलेली आहे माझ्याकडे. तर या साडीचे मी तीन साडी कव्हर बनवणार आहे. तर सर्वात आधी मी इथे साडीची किनार कटिंग करून घेतलेली आहे आणि पदर पण कट केलेला आहे. तर पदरापासून एक बॅग बनवायची आहे या ठिकाणी. आणि इथे मी जो हा पीस कट केलेला आहे तर त्या त्याचं मेजरमेंट आहे पस्तीस लांबी आहे कपड्याची आणि रुंदी आहे साडेपंधरा. आणि दुसरा जो पीस घेणार घेणार आहे तो बेचाळीस बाय साडेनऊ इंचाचा. तर असे दोन पीस मी कट करून घेतलेले आहेत या ठिकाणी आणि त्याचं क्विल्टिंग केलेलं आहे. तर क्विल्टिंग करताना मी राईस बॅग, फोम आणि दोन्ही साईडनं मी साडीचं कापड वापरलेलं आहे. तर बघू शकता पस्तीस लांबी झाली आहे मेन फॅब्रिकची आणि उंची जी आहे रुंदी आहे साडेपंधरा. तर साडेपंधरा बाय पस्तीस असा हा पीस आहे. आणि वरच्या साईडला जो एम्ब्रॉयडरीचा पीस होता तो फ्लॅपसाठी मी यूज केलेला आहे इथे. तर अशाच तीन बॅग बनवायच्या आहेत आपल्याला साडी कव्हरच्या. तर हा जो पीस आहे बेचाळीस बाय साडेनऊ इंचाचा. तर अशा फक्त दोन पीसपासून आपण साडी कव्हर बनवणार आहोत. तर या ठिकाणी मी झीप घेतलेली आहे ती बेचाळीस इंचाची आहे. शिवायला अगदी इझी सोपी पद्धत आहे ही, पाहू शकता. इथे वरती मी एक इंचावर कटिंग करण्यापूर्वी शिलाई घेणार आहे, त्यावर म्हणजे डबल शिलाई घेणार आहे आणि डबल शिलाईमधून मी कटिंग करणार आहे साईडनं. तर इथे एक शिलाई ऑलरेडी घेतलेली आहे, त्या साईडला अजून एक शिलाई घ्यायची आहे. आता बघा इथे शिलाई थोडीशी राहिली तर कपडा असा बाहेर निघतो, म्हणून शिलाई करणं खूप गरजेचं आहे. तर आता जर मी हा पीस कट केला तर फोम सगळा बाहेर दिसेल, त्यासाठी आधी मी साईडनं शिलाई करून घेणार आहे. म्हणजे एक इंचावर तिथे शिलाई केली त्या ठिकाणी अजून एक शिलाई घेणार आहे त्या ठिकाणी, म्हणजे अर्धा सेंटीमीटरचा अंतर सोडून. आणि ह्या दोन शिलाईच्या मधून आपल्याला हा कपडा कट करायचा आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं हे साडी कव्हर बनवणार आहे बनणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा.
थोडंसं बघायला बोर वाटेल पण खूप उपयोगाची वस्तू आहे, तुम्ही पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. तर इथे मी झीप लावून त्यावर दापटीप घेतलेली आहे. तर दुसरं आपण एक इंचाची पट्टी कट केलेली आहे, ती त्याला जोडून घ्यायची आहे. ही आपण आपण दापटीप घेऊन शिवून घेणार आहोत नंतर. तर बऱ्याच आपल्याकडे साड्या अशा न वापरातल्या असतात, आपण अशा उपयोगी वस्तू बनवू शकतो त्यापासून. काहींना माहीत नसतं, काहींना असं व्हिडिओ पाहिल्यानंतर लक्षात आलं की हां आपल्याकडं पण आहे साडी, बनवूया. त्यांनी मला फोन केला आणि मला विचारलं की असं असं मला तुमचं साडी कव्हर आवडलेलं आहे आणि मला शिवायचं आहे म्हणून. तर एका साडीत किती होतात? तर साधारण मी सांगितलं त्यांना तीन एक होतील, तीन आणि पदराची एक काहीतरी बॅग वगैरे बनते. तर त्यांनी मला हा पीस आणून साडी आणून दिली ही. तर याच्या मी तीन साडी कव्हर शिवणार आहे. याचे मी नंतर एक व्हिडिओ टाकणारच आहे, तुम्ही पाहू शकता पुढे. तर खूप सुंदर घरच्या घरी असं कमी याच्यामध्ये आपल्याला छानपैकी सुंदर असं बनवू शकतं. बाहेर आपण विकत घ्यायला गेलो तर आता अडीचशे रुपयाला एक आहे साडी कव्हर. तर यामध्ये तीन साडी कव्हर होतात एका साडीमध्ये. दिसायलाही सुंदर आहे आणि बाहेर तो नॉन वेवन फॅब्रिकचं असतं, काही दिवसांनी तो कपडा फाटून जातो, टिकत नाही चांगला. माझ्याकडे तर वीस वर्षापूर्वीच्या बॅग्ज आहेत. तुम्हाला एक दिवशी मी माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये मी दाखवेन, मी विश्वास नाही बसणार, काही झालेलं नाही त्या कव्हरला. तर ते मी अशा पद्धतीने साईडनं पिना लावून घेतलेल्या आहेत. तीनही कोपरे आपल्याला अशा पद्धतीनं पिनअप करून घ्यायचं आहे. त्यांनी काय होतं, कपडा किती उरतो याचा अंदाज येतो. तर मला इथं काही कट करावा लागणार नाही, अगदी जेमतेम भरपूर व्यवस्थित आलेला आहे हा कपडा, अगदी कॉर्नर टू कॉर्नर पाहू शकता तुम्ही. जशी पिन लावली तसंच आपल्याला शिवून घ्यायचं आहे, कारण वरती मशीनवर इतकी व्हिडिओ दिसत नाही कंप्लीट, त्यामुळे मी खाली घेतलेला आहे. जितकी मोठी वस्तू तेवढी मशीनवर दिसायला कमी असते. तर अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण हा बाजू असं साईड शिवून घ्यायची आहे सगळ्या बाजूनी. आणि मी सुलट दिशेने मी शिलाई केलेली आहे, कारण आपण त्यावर पायपिंग करणार आहोत. आता ही एक बाजू बॅक साईडची राहिलेली होती, आपण ती शिवून घेतोय. आणि ही बॅग मी सुलट साईडनं शिवून घेत आहे, कारण यावर आपण पायपिंग लावणार आहोत.
लास्ट एक बाजू राहिलेली आहे आपली शि शिलाईची. पिन लावली ना व्यवस्थित अगदी चौकट व्यवस्थित होतो, क्रॉसमध्ये येत नाही असं. इथे साडी कवर पूर्ण होत आलेला आहे शिवून. खूप सुंदर असा शेप आलेला आहे चौकट बॉक्ससारखा, पाहू शकता. आता आपण उघडून बघूयात त्याला. तर साईडनं आपल्याला एक्स्ट्राचा कपडा शिलाई झालेला तो कट करून घ्यायचा आहे. आतल्या साईडने बघा तुम्ही, शिलाई कुठेच दिसत नाही, खूप व्यवस्थित आलेला आहे. आता फक्त आपल्याला कॉर्नरला सगळीकडनं एक्स्ट्रा धागे जे आहेत ते कट करून पायपिंग करून घेणार आहोत साईडनं अशी. तर पायपिंगसाठी आपल्याला दोन इंचाची पट्टी वापरायची आहे, साडीचीच मी पट्टी वापरणार आहे. तर इथे बघा पायपिंग करून झालेलं आहे. आता हे उघडून बघू शकतो आपण, खूप सुंदर फिनिशिंग झालेलं आहे बॅगचं. ते पहा आतल्या साईडनं पण खूप व्यवस्थित झालेलं आहे. आता यामध्ये आपण साड्या ठेवून बघू शकतो. त्याआधी आपण एकदा मेजरमेंट बघूया सा या बॅगचं किती आहे ते, किती तयार झालं ते. इथे साडीची साडी बॅगची लांबी जी आहे ती साडेपंधरा धरली होती आणि आपण पायपिंग केल्यामुळं सा सोळा झालेली आहे. आणि इथे रुंदी आहे ती तेरा बाय साडेसोळा झालेला आहे आणि उंची जी आहे साडेनऊ. तर यामध्ये आपण साड्या ठेवून बघूयात किती पाहता किती बसतात ते बघा. मागच्या वेळेस मी बनवली त्यावेळेस बारा साड्या बसलेल्या होत्या.
सहा साड्या झालेल्या आहेत ते आता. सिल्क साड्यांसाठी बॅगा अशा शिवायलाच पाहिजे. हे पहा, इतक्या साड्या व्यवस्थित बसलेल्या आहेत. खूप सुंदर असं हे साडी कव्हर बनलेलं आहे. तर यानंतर सेम साडी कव्हर अजून दोन बनवायचे आहेत. तर बनवल्यानंतर मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे एका साडीमध्ये किती झालेले आहेत ते,
अकराशे अठ्ठ्याण्णवच आहे ना?
बघायला पण असं इझी वाटेल. तर पहा, इथे खूप सुंदर असं शेप पण आलेला आहे बॅगला. याला आपण सुटकेससारखे बेल्ट पण लावू शकतो खालून बुडापासनं, म्हणजे हातात धरून पण व्यवस्थित अशी. ही बघा, ही माझी लाल, ही पिंक जी आहे ती मागच्या वेळेस मी शिवलेली होती, त्याच्यापेक्षा मी एक इंच एक्स्ट्रा वाढवलेला आहे, थोडासा साईज मोठा वाढवलेला आहे त्याचा. तर तुम्हाला साडी कव्हर कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.